केंद्रीय महामंडळाचे संचालक डॉ.संजय पाटील यांनी संभाव्य महापूर आपत्ती निवारणासाठी प्रशासकीय यंत्रणा लावली कामाला. आज दुपारी मुसळधार पावसाच्या सरी सुरू झाल्या आणि रसायन व खत मंत्रालय केंद्रीय महामंडळ भारत सरकारचे संचालक डॉ.संजय पाटील यांनी भाजपाचे तालुक्यातील निवडक कार्यकर्ते, सरपंच, माजी सरपंच यांच्यासमवेत तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या उपस्थितीत आपत्ती निवारणासाठी प्रदीर्घ अशी चर्चा केली. चर्चेतून मार्ग सुचवला आणि यंत्रणा गतिमान करा, महापुराच्या बाबतीत बेफिकीर राहू नका अशा आशयाचं निवेदन दिलं.
शिष्टमंडळाच्या बैठकीत डॉ.संजय पाटील म्हणाले, खिद्रापूर जुगुळ पुलाचे पेंडिंग काम कार्यान्वित करावे. यासाठी महाराष्ट्र शासनाकडून लागणारे भूसंपादनासाठीची आर्थिक तरतूद करण्यासाठी मी महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करतो. हा पूल झाल्यानंतर खिद्रापूर व परिसरातील गावातील नागरिकांना महापूर येत असताना बचावासाठी कर्नाटकात जाण्याचा सुरक्षित मार्ग होणार आहे. याबरोबरच टाकळी ते चंदूर पूल निर्माण करावा. टाकळी खिद्रापूर रस्त्याची उंची वाढवावी. याबरोबरच महाराष्ट्र शासनाने देऊ केलेल्या लाकडी बोटीचे यांत्रिकी बोटीमध्ये रूपांतरण करावं. एन डी आर एफ यांच्या ज्या बचावासाठी बोटी येतात यामध्ये केवळ पाच ते सहा व्यक्तींनाच बसता येतं आणि एन डी आर एफ मधील चार ते पाच व्यक्ती असतात. यामुळे स्थलांतरणास अडथळा निर्माण होऊ शकतो. दरवर्षी येणाऱ्या महापुरामुळे नदीकाठच्या जमिनी कातरून जात आहेत. या धर्तीवर जमीन बचावासाठी शासनाने बांबूच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन करावे, अनुदान मिळवून द्यावे, पूरबाधित गावातील पाण्याखाली जाणाऱ्या रस्त्याची उंची वाढवावी आदी मागण्यांचं निवेदन शिष्टमंडळाच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी भाजपाचे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुशांत पाटील, मेजर सुनील पाटील, रवी शहापुरे, रमेश शंभू शेट्टे, खिद्रापूरचे सरपंच कुलदीप कदम, मियाखान मुकाशी, चिमासाहेब पाटील, राजापूरवाडी सरपंच रावसाहेब कोळी, हरिश्चंद्र पाटील, आमगोंड पाटील, सुधीर माळी, अर्जुन जाधव, मारुती तिटवे, सुरेश पाटील, दांडलिंग चौगले, बशीर फकीर, घोसरवाड सरपंच मयूर खोत, शीतल पुजारी, गुरु खोचरे, संजय शिर्टीकर आदींसह पूरग्रस्त भागातील नागरिक, भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.